हॅलो एव्हरीवन, राज्यसेवा किंवा कंबाईन पूर्व परीक्षा याचा अभ्यास चालू आहे आणि हे सगळं चालू असताना स्टेप अप अकॅडमीकडून चालू घडामोडीचा एक विशेषांक उपलब्ध केला आहे. तो आता बहुतेक लोकांपर्यंत पोहोचला असेल, ज्यांच्याकडे पोहोचलेला नाही त्यांनी बघा. येणाऱ्या पूर्व परीक्षेला एक धावती रिव्हिजन देण्यासाठी चालू वर्षाच्या म्हणजे जवळपास दीड वर्षाचा कंटेंट याच्यामध्ये आहे. तो कंटेंट तुम्हाला एक्झामच्या अनुषंगाने कसा गरजेचा आहे त्याचा विचार करूनच आम्ही तो उपलब्ध केलेला आहे. त्यामुळे जे लोक आता जे विद्यार्थी मित्र मैत्रिणी सर्वजण अभ्यास करत आहेत, एक धावती रिव्हिजन म्हणून तुम्ही हा कव्हर एव्हाना तुमच्या अभ्यासिकेत पोहोचला असेल, हे पुस्तक तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल. Step Up Vedh म्हणून आपण एक मासिक सुरू केलेला आहे, तर त्याच्या मासिकाच्या अगोदर पूर्व परीक्षेला काय पाहिजे आहे तर त्या अनुषंगाने हा विशेषांक जून दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतचा कंटेंट तुम्हाला उपलब्ध करून देतो. तर हा जो रेड कव्हर आहे तर तो लगेच लक्ष वेधतो आणि एक्झामच्या अनुषंगाने चालू घडामोडीचा अचूक वेध आपल्याला वेधण्यासाठी किंवा अचूक वेध घेण्यासाठी हे मॅगझिन तुम्हाला शंभर टक्के उपयोगी ठरणार आहे. मग आता हे तुमच्यापर्यंत आहे, याची सॅम्पल पीडीएफ सुद्धा टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे. याचबरोबर आता जसं मी लास्ट टाइम तुम्हाला सांगितलं होतं की आपण मासिक मॅगझिन घेऊन येणार आहोत जे की मुख्य आणि पूर्व परीक्षेला दोन्हीकडे उपयुक्त असेल. आता तुम्ही जर ज्या लोकांनी बघितलं त्यांनी वेध मधला कंटेंट बघितला असेल ना या विशेषांकामधला, तुम्हाला अंदाज आला असेल की याच्यामध्ये वेगवेगळ्या पॉलिसीज स्कीम सुद्धा दिलेल्या आहेत ज्या की मेन्स अँगलने सुद्धा उपयोगाच्या असणार आहेत. मग आता मी तुम्हाला आपला जो वेध सप्टेंबरचं मासिक आहे तर ते आता तुम्ही व्हिडिओ बघत असताना हे तुमच्यापर्यंत व्हिडिओ बघत असताना मार्केटमध्ये मॅगझिन पोहोचलेलं असेल, त्यामुळे तुम्ही जवळचे जे तुमचे म्हणजे पुण्यामध्ये पोहोचलं असेल, जे पुण्याबाहेरचे आहेत त्यांनी जवळच्या जे बुक स्टोर आहेत त्यांना डिमांड करा, तिथपर्यंत ते आम्ही पोहोचू, राईट. सो आता या Step Up Vedh मध्ये काय आहे त्याच्याबद्दल मी पुढच्या पाच मिनिटांमध्ये सांगणार आहे. हे पुन्हा एकदा लक्षात घ्या, मुख्य परीक्षा पूर्व परीक्षेचा एक सुरेख संगम आम्ही या माध्यमातून साधला आहे. सप्टेंबरचं मॅगझिन आहे आणि त्यामुळे सप्टेंबरच्या मॅगझिन मध्ये <clears throat> ideally data हा असायला पाहिजे कोणता, तर आपल्या <clears throat> August दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही एक्झाम देणार आहात किंवा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही अठ्ठावीस सप्टेंबरची एक्झाम देणार आहात. मग त्याच्या अगोदर ऑगस्टचा कंटेंट एकदा बघून जायला पाहिजे आणि तो ऑगस्टचा पूर्व परीक्षेचा कंटेंट आम्ही यामध्ये उपलब्ध केलेला आहे. परंतु याचमध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो पुन्हा एकदा मला सांगावा असं वाटतो की यामध्ये तुम्हाला आपण काय दिलं आहे मुख्य आणि पूर्व परीक्षेच्या अनुषंगाने तो मुद्दा मी अगोदर फाय हे करतो आणि त्यानंतर तुम्ही आपण जो पूर्व परीक्षेचा सिलेबस आहे त्यातला कोणता कोणता कंटेंट प्रिलिमच्या अनुषंगाने गरजेचा असेल तर ते बघूयात. तर सगळ्यात पहिला यामध्ये जो मुद्दा दिसतो तर यामध्ये आहे पहिली एकशे तिसावी घटना दुरुस्ती जी मुख्य आणि पूर्व म्हणजे दोन्ही अँगलने आहे. <clears throat> एकशे तिसावा घटना दुरुस्ती विधेयक जनरली एक्झामला समोर जाताना रिसेंट घटना दुरुस्त्या माहिती असायला पाहिजे, तशा अनुषंगाने एकशे एकोणतीस आणि एकशे तीस या आता चर्चेतले आहेत, तर एकशे तीस आम्ही आपण याच्यामध्ये कव्हर केलेले आहे. एक देश एक निवडणूक पुन्हा एकदा ह्या पुन्हा एकदा महत्वाची, त्याच्यावर पूर्व आणि मुख्य परीक्षेचा सिलेबस किंवा क्वेश्चन, त्यातला सिलेबस कसा आहे या गोष्टी कव्हर केल्या. धोरण, शैक्षणिक धोरण दोन हजार वीस, मग त्रिभाषा सूत्र आहे, मग ते त्रिभाषा सूत्र हे दोन हजार सॉरी आपल्या अगदी कोठारी आयोगाच्या शिफारसीपासून आहे. मग त्याला अनुसरून आता खरंच त्रिभाषा सूत्र ठेवायचं का, की मुख्य परीक्षेला अनुसरून प्रश्न आला तर द्विभाषा सूत्र घेण्याची आता वेळ आलेली आहे का, तर या अनुषंगाने याच्यामध्ये आर्टिकल टाकलेला आहे आणि केस स्टडीज पण दिल्या आहेत, सिंगापूर सारख्या केस स्टडीज दिलेल्या आहेत. तुम्हाला ही मॅगझिन तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर शंभर टक्के तुम्हाला जाणवेल की मुख्य परीक्षेला अनुसरून खूप चांगल्या पद्धतीने गोष्टी याच्यामध्ये कव्हर झालेल्या आहेत, राईट. त्यानंतर शहरीकरण, आता ट्रम्प तात्या आपल्याशी जे काही वागतायत, राईट, त्या अनुषंगाने पॉलिसी कशी बदलणार आहे, ए आयचा मुद्दा आहे आणि इथे भावनिक बुद्धिमत्ता. म्हणजे आता काय केलं आम्ही, ह्या सगळ्या गोष्टी देताना काय विचार करतोय की जीएस चा पेपर जो आहे मुख्य परीक्षेचा, तर G S one two three four या प्रत्येक विषयाचा एका तरी जीएस ला हात लागला पाहिजे आणि त्या अनुषंगाने मुख्य परीक्षेला एक एक थीम बेस तुम्हाला कंटेंट देण्याचं नियोजन आहे. म्हणजे हा अगदी तुमच्या इथिक्सच्या अनुषंगाने सुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे, राईट, ठीक आहे. सो हे झाल्यानंतर यामध्ये अजून काय आहे तर साधारणपणे वेध आता पूर्व परीक्षेच्या अनुषंगाने बीएनएस आहे, जो आपले राजद्रोहाचं कलम होतं एकशे चोवीस ए मध्ये, तर ते आता तुमच्याकडे एकशे बावन्न मध्ये त्याच्याविषयी आहे. किंवा मग यामध्ये उर्जित पटेल चर्चेतील व्यक्ती, सी पी राधाकृष्णन आता जे आपले उपराष्ट्रपती होणार आहेत, क्रीडा पुरस्कार, हे सगळे तुमच्या ऑगस्टमध्ये सॉरी हा ऑगस्टमध्ये घडलेल्या गोष्टी आहेत. या ऑगस्ट मधल्या कंटेंट तुम्हाला एक्झामच्या अनुषंगाने महत्वाचा आहे. पूर्व परीक्षेसाठी आता महाराष्ट्राच्या अनुषंगाने जर सर्किट बेंचचा मुद्दा आहे किंवा मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आहे, तर त्याचबरोबर पर्टिक्युलरली ट्रम्प पुतीन यांची भेट असेल जी अमेरिकेमध्ये किंवा अलास्कामध्ये घडलेली आहे, किंवा विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा जो कंटेंट आहे अग्नी फाईव्ह चर्चेतला मुद्दा आहे. याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे अपना घर उपक्रम, आता जे नवीन स्कीम्स आलेल्या आहेत, राईट, म्हणजे ऑगस्टच्या स्कीम्स आहेत, तर त्या सर्व याच्यामध्ये कव्हर केलेल्या आहेत. मग यामध्ये आता म्हणजे तुम्हाला जर मार्केटमध्ये तुम्ही उपलब्ध झालेलं हे जे मॅगझिन आहे ते तुम्ही बघितलं तर तुम्हाला अंदाज येईल. आता एकशे तिसावी घटना दुरुस्ती आहे ना, मग तिचा आवाका घेताना काय केलंय, हे प्रकरण का वाचतोय, भूमिका काय आपली, प्रश्न प्रकरण वाचायची तर चालू घडामोडीचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर मग UPSC वर ऑलरेडी क्वेश्चन आलाय का याच्यावर, जसं दिलंय मी इथे तुम्हाला दिसत असेल या घटकावर समजा UPSC वर क्वेश्चन आलेला आहे का, मग येस ऑलरेडी कोणता सिलेबस मध्ये कोणता मुद्दा आहे आणि मग या प्रकरणामध्ये कोणता प्रश्न विचारला गेलेला आहे, राईट. आणि मग लास्टला या टॉपिकच्या शेवटी, आता याच्यामध्ये मी सगळ्या गोष्टी नाहीये पण या प्रकरणाच्या शेवटी पुन्हा एकदा असा जर प्रश्न UPSC ला विचारला आहे तर अजून कसा विचारला जाऊ शकतो, राईट, या अनुषंगाने क्वेश्चन सुद्धा तयार केलेले आहेत, राईट. प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी ही भूमिका घेतलेली आहे की त्या लेखाच्या इंट्रोडक्शन मध्ये काय आहे, म्हणजे इंट्रोडक्शन म्हणजे या टॉपिकचं इंट्रोडक्शन कसं असावं. त्याच्यानंतर जेपीसी जे आता जॉईंट जॉईंट पार्लमेंटरी कमिटी आहे तर तिचा संसदीय समितीची भूमिका कशी असते, हे विधेयक काय आहे, विश्लेषण, निष्कर्ष म्हणजे काय चांगल्या गोष्टी आहेत आणि काय वाईट गोष्टी आहेत, किंवा वाईट म्हणण्यापेक्षा ज्याची भीती वाटते लोकांना विरोधी पक्षातल्या पर्टिक्युलरली, चालू घडामोडीवर याच्यावर प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात, राईट. म्हणजे या अनुषंगाने प्रत्येक आर्टिकल कव्हर केलेला आहे. म्हणजे आपण काय करतोय, इथून पुढे जो अभ्यास करणार आहोत तो फक्त पूर्व परीक्षेचा वेगळा, मुख्य परीक्षेचा वेगळा असं तर नाही करणार आहे ना आपण. त्यामुळे एक दर्जेदार मॅगझिन जे पर्टिक्युलरली महाराष्ट्रामध्ये अभ्यास करणाऱ्या मराठी लोक मुलांसाठी, पर्टिक्युलरली MPSC साठी, आणि याचा दर्जा तुम्ही बघितला तर UPSC च्या लेवलला सुद्धा जे कंटेंट मराठीतून बघताय त्यांच्यासाठी शंभर टक्के उपयोगी ठरणार आहे. त्यामुळे हा याच्या पाठीमागे मी आहे, स्वप्नील सर आहे किंवा बाकीची टीम आहे, तर चांगल्या पद्धतीने पूर्ण वेळ काम करत आहे. याच्यामध्ये आम्ही फार जास्त विचारपूर्वक कोणता कंटेंट टाकायचा, कोणता अवॉइड करायचा, एक्झामची डिमांड काय आहे आणि आपण कशी फुलफिल करणार आहोत या पद्धतीने डिस्कस केलेल्या गोष्टी आहेत. त्यामुळे नक्की तुम्हाला उपयोगी ठरणार आहे. आता हे मेन्स ओरिएंटेड झालं तर मी थोडंसं प्रिलिम ओरिएंटेड कसं आहे तर ते सांगतो किंवा त्याच्यावर आपण जाऊयात, राईट. म्हणजे बघा UPSC मध्ये प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो किंवा ऑलरेडी विचारला आहे, त्रिभाषा सूत्रावर क्वेश्चन टाकलाय. हा, मग त्रिभाषा सूत्रावर अजून काय दिलेलं आहे की बाबा याच्यावर क्वेश्चन कसे विचारले जाऊ शकतात, ज्याला टायटल काय दिलेलं आपण, चालू घडामोडीनुसार संभाव्य बूस्टर प्रश्न, म्हणजे टॉपिक संपल्यानंतर. आता हे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीवर आहे, शालेय त्रि शिक्षणातील त्रिभाषा सूत्राचे भवितव्य मूल्यांकित करा. आता हे लँग्वेज थोडीशी UPSC च्या धर्तीवर आपण ठेवलेली आहे, तर ते समजण्यासाठी तुम्हाला इंग्लिशमध्ये सुद्धा दिलेलं आहे. म्हणजे पुन्हा एकदा कंटेंट बरोबर जे आपण आयडियली कंपल्सरी फॉलो करत आलेलो आहे, जे लोक आपल्याला स्टेपअपला पहिल्यापासून फॉलो करतात तेव्हा आम्ही कायम सांगितलेलं आहे की तुमचा अभ्यास ही एक वेगळी गोष्ट आहे आणि बऱ्याच वेळा आपण काय करतो, अभ्यासाच्या ऐवजी बऱ्याच वेळा काय होत असतो, आभास होत असतो आणि ती शंभर टक्के चुकीची गोष्ट आहे. मग आपण एखादं आर्टिकल दिल्यानंतर आपली भूमिका आहे की त्याचा सिलेबस मध्ये काय इम्पॅक्ट आहे, राईट ना, तो सिलेबसचा संबंध काय आहे. UPSC ने जर क्वेश्चन विचारला असेल तर त्याचा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमध्ये युपीचा UPSC ने कसा विचारलेला आहे, आणि मग तुम्ही अभ्यास केला या आर्टिकलचा, त्याच्यानंतर तुम्ही शॉर्ट नोट्स काढल्या, मग तुम्ही प्रॅक्टिस करा आणि तुम्ही एक आपण सराव प्रश्न त्याला म्हणा टेस्ट सोडवा किंवा ते क्वेश्चन पेपर सोडवा. या अनुषंगाने या पूर्ण मेन्स ओरिएंटेड अभ्यासाची आपण काय केली तयारी करून घेणार आहोत किंवा या पद्धतीने जाणार आहोत. मग आता इथे म्हणजे पूर्व परीक्षेच्या अनुषंगाने जो विचारला केला तर उर्जित पटेल यांच्या विषयी दिलेला आहे, त्यांचं योगदान, सीपी राधाकृष्णन यांच्या विषयी आलेला आहे. माझ्या आता ह्या रिसेंट घडलेल्या घटना, सीपी राधाकृष्णन जर महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून क्वेश्चन आला तर Step Up Vedh मध्ये ऑलरेडी आपण कंटेंट दिलेला आहे. मग इथे त्याच कंटेंटला अजून कसं विचारलं जाऊ शकतं ते पुन्हा एकदा इथे उपलब्ध केलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सीपी राधाकृष्णन, अगदी तुमच्या त्यांच्या पूर्ण नाव सांगा इथपासून क्वेश्चन आहेत, राईट, म्हणजे जे विचारले जाऊ शकतात. सत्यपाल मलिक असतील, राईट, किंवा मग Commonwealth left lift weight lifting championship आहे, म्हणजे हे प्रिलिम ओरिएंटेड क्वेश्चन्स आहेत, राईट.
मला पर्टिक्युलरली दिशा अभियान आता जर तुम्ही बघितलं असेल तर आता फार चर्चेत आहे. महाराष्ट्र सरकारचे दिशा अभियान जे बौद्धिकदृष्ट्या अपंगत्व आहे, राईट ना, डिसेबल पर्सन आहे, विद्यार्थी आहे, त्यांच्यासाठी हा दिशा अभियानाचा मुद्दा आहे. राज्य सरकारच्या स्कीम्स आपल्याला प्रिलिमला आत्ताच्या सध्याचा ट्रेंड म्हणतो की एक दोन एक दोन प्रश्न विचारले गेलेले आहेत, मग ते आपल्याला जागा असावं. मग हे सगळं ऑगस्ट मधले आलेलं आहे, तर ऑगस्ट मध्ये आले तर आपण ऍटलिस्ट ते एकदा बघितलं पाहिजे. या अनुषंगाने मी गोष्टी मुद्दाम ठेवलेल्या आहेत. मग अगदी चर्चेतली पुस्तकं, सध्याचे नवीन काही पुस्तकं आहे का, किंवा मग युद्ध अभ्यास वगैरे या सगळ्या गोष्टी कव्हर यामध्ये झालेल्या आहेत. ही पीडीएफ तुम्हाला उपलब्ध आहे. या पीडीएफ मध्ये तुम्हाला बाकीच्याही गोष्टी तुम्हाला उपलब्ध करण्यासाठी म्हणजे टेलिग्राम चॅनलवर आपण काय केलंय, ही पीडीएफ उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे जर तुम्ही आता अभ्यास करत असाल तर Step Up Vedh हे मॅगझिन तुमच्यापर्यंत पोहोचलं आहे का याची चेक करा. आणि ऑगस्टचा कंटेंट जो की या सप्टेंबरच्या मॅगझिन मध्ये उपलब्ध आहे तर तो शंभर टक्के अभ्यासा. खूप छान पद्धतीने आम्ही या गोष्टी करतोय. सगळ्यात महत्वाचं Step Up Vedh जे आपलं वार्षिक विशेषांक आहे तो आल्यानंतर ज्या पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स आला, अनेक प्रतिक्रिया आल्या, याच्या डिटेलमध्ये म्हणजे मी जो संपादकीय आहे ते मुद्दाम वाचा, काळजीपूर्वक वाचा. मी थोडासा मुद्दाम जास्त वेळ देऊन विचार करून लिहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. आणि इथे तुम्हाला हे पण दिसणार आहे की बाबा तुम्हाला काही अभिप्राय वाटले कळवावे, सूचना वाटल्या सांगा, टीका करायची ती करा, सांगा त्याच्यामध्ये काय इम्प्रूव्ह करायचं ते सांगा. निश्चितपणे सगळ्या गोष्टी welcome आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की येणारी पूर्व परीक्षा आपल्याला जिंकायची आहे का, कारण की मुख्य परीक्षेचा एक सुंदर प्रवास जेवढ्या लवकर चालू होईल. बघा पूर्व परीक्षा हा सगळ्यात मोठा बॅरियर आहे, त्याला काय वादच नाही, परंतु मुख्य परीक्षेचा जो सुंदर प्रवास आहे तर तो आपल्याला जेवढ्या लवकर चालू करता येईल तेवढ्या लवकर चालू करायचा आहे. त्यासाठी जाता जाता या चालू घडामोडीचा कंटेंट मग तो वार्षिकी आपल्या वेध वार्षिकीमधून असेल किंवा आपल्या मासिक मधून असेल तो तुम्हाला छानपैकी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याबद्दल मी स्वप्नील सर आणि पूर्ण स्टेपअपची टीम एक छान पद्धतीने अभ्यास करतोय, काम करतोय त्याच्यावर. करंट हा चालू घडामोडीचा मुद्दा माझा कायम जवळचा राहिलेला आहे, त्यामुळे ह्याच्यावर काम करत असताना एक आणखी ऊर्जा मिळते आणि तुमचा पाठिंबा असंच मिळत राहील याच्याबद्दल मला तीळ मात्र शंका नाही, कारण की दर्जेदार कंटेंट आम्ही उपलब्ध करून देत आहोत आणि तुम्ही विद्यार्थी म्हणून दर्जेदार त्याला काय करा, छानपैकी अभ्यास करा आणि तुमचं यश मिळण्यापर्यंत आमची एक साथ त्याला लाभावी इतकी प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही करत आहोत. तुम्ही छानपैकी अभ्यास करा. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you very much. All the very best. Thank you. Thank you very much.